नमस्कार शेतकरी मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यांना किमान आधारभूत किंमत या योजनेअंतर्गत हेक्टरी वीस हजार रुपये हे बोनस मिळणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी ज्यांच्या सातबारावर नोंदी आहेत त्यांनी नोंदणी करून हे धान विक्री केलेलं आहे किंवा आज त्यांच्या घरातही असेल मात्र त्याची नोंदणी केलेली आहे, अशा शेतकऱ्यांना हे हेक्टरी वीस हजार रुपये बोनस मिळणार आहे. आणि मित्रांनो, हे कोणत्या जिल्ह्यासाठी मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्याचं आलेलं आहे, याचबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांविषयी महत्त्वाची अशी माहिती, शासनाचे नवनवीन जी आर, शासकीय योजना, त्यामध्ये महाडीबीटी असेल, पोकरा असेल, अशी सर्व माहिती आणण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि सबस्क्राईबच्या बाजूला एक जॉईन बटन आहे ते सुद्धा दाबायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. धान लागवडी खालील जे शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत म्हणजे दोन हेक्टरला चाळीस हजार रुपये, एका हेक्टरला वीस हजार रुपये असे हे बोनस दिले जाणार आहे. आणि त्यासाठी महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशनकडं पैसे सुद्धा वर्ग करण्यात आलेले आहेत आणि लवकरच या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत. खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मधील जे शेतकरी असतील या शेतकऱ्यांना जो काही भाव आहे तो भाव कमी मिळत आहे, म्हणून किमान आधारभूत किंमत जी शासनानं दिलेली आहे त्या किमतीनुसार हे बोनस हेक्टरी वीस हजार रुपये मिळणार आहे. मात्र यासाठी त्या शेतकऱ्यांची नोंदणी ही सातबारावर असणं गरजेचं आहे आणि विक्री करते वेळेस सुद्धा त्यांनी नोंदणी करूनच विकलेलं असावं. अशा शेतकऱ्यांना हे हेक्टरी वीस हजार रुपये मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अठ्ठेचाळीस कोटी चौऱ्याऐंशी लाख वीस हजार रुपये एवढी रक्कम सुद्धा आलेली आहे आणि ती लवकरच शेतकऱ्यांना वितरित केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी मार्केटिंग फेडरेशनकडे नोंदणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना ही वितरित केल्या जाणार आहे आणि यामध्ये जवळपास तेवीस केंद्रावर मार्केटिंग फेडरेशनच्या ही नोंदणी करण्यात आली होती. गेल्या जवळपास तीन चार महिन्यापासून शेतकरी या बोनसच्या प्रक्रियेत होते. मार्केटिंग फेडरेशनच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात आले, त्यानंतर त्या त्या जिल्ह्याकडून हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित केल्या जाणार आहेत. त्यासाठी पंचवीस तारखेला शासन निर्णय सुद्धा काढलेला होता आणि या शासन निर्णयानुसार ही मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि लवकरच गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे मिळणार आहेत. मात्र शेतकरी मित्रांनो, आपली किती धान पेरणी होती किंवा आपण नोंदणी केली होती का आणि आपल्या खात्यात ही रक्कम आली का हे कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.